अरे बापरे, आता उड्या मारायली, आता उड्या मारायली ती. तुला काढून तिकडं
चार बॉल सात रन.
जाते ती.
सात रन, सात आलो, सात रन.
तिकडे ती म्हणून ती घरात जाते आता.
लागू नको त्याला. राम मामा सिक्स आउट होणार.
ए, मागं राम. हा, थांब ना.
ये ये मागं थांब जाय.
हा बॅटिंग तुला कॉमन.
काय कॅच आली मला लांब.
सातन चार अकरा रन.
बाबा डायरेक्ट पुढची कंपनी.
तीन रन दिले त्याला. हा, त्याच झाल्यानंतर प्रीतम खेळ, प्रीतम खेळ मग नंबर.
ये लगा, ये बॉलिंग चालू है इधर, क्रिकेट का मैच चालू है आज. इधर से बॉल डाल रहे हैं. ये शेंबड़ी पोरगी है. ये लगा सिक्सर.
अय प्रतीक, प्रतीक, ए, प्रतीक, तू मागं थांब. तू आता ह्यो झाला, ह्यो झाला की मग तू तू कॉमन आहे, तू कॉमन आहे. ट्रायल नाही रे, डायरेक्ट ट्रायल नको, डायरेक्ट हो ना.
हा सामान तीन तरी वर खेळ आणि मला तीन दे.
अरे मारा मारा मार.
तीस रनचं टार्गेट देऊ, तीस.
पहिला बॉल.
तीस रनचं टार्गेट द्या, तीस.
चांगली फिल्डिंग चालू आहे इथं. क्रिकेट मॅच आहे. स्वागत आहे लाईव्हमध्ये. तुम्ही लाईव्ह देखत आहात. आज फटकेबाजी चालू आहे. दोन रन, दोन रन काढलेले आहे आमच्या फिल्डरनं.
दोन रन, एक, दोन रन.
दोन रन काढलेले आहेत. आता आमचा फिल्डर बॅट बदलत आहे. सर्वांचे लाईव्हवर स्वागत आहे. टॅप टॅप करा, लाईक करा. सर्वांचे नाव घेण्यात येईल लाईव्हमध्ये.
हा.
इंडिया विरुद्ध पुणे विरुद्ध मुंबई चालू आहे. ही हे अंपायर आहे.
M I versus D C. M I versus D C.
मैंने मॅच जिता दी एक.
आता हे एक मॅच जिंकणार आहे.
M I जिंकणार आहे आम्ही. एम I D C हारणार आहे. ते D C तिकडे
एम I
चला फिल्डिंग, आपापली जागा घ्या.
आम्हाला हौसला द्या, लाईक करा,
हा हा लाईक करा, यांना हौसला द्या.
हौसला द्या आम्हाला.
आज त्यांचा मोठा मॅच आहे. पाच हजाराचा मॅच लावलेला आहे. बी टीम आणि सी टीम दोन टीम आहेत. लाईव्हवर सगळ्यांचे स्वागत आहे. Welcome, स्वागत आहे सर्वांचे. लाईक करा, आमच्या चॅनलला फॉलो करा. एकतीस मित्र आलेले आहेत, एक तरी लाईक करा. स्क्रीनला डबल टच करा.
नंतर चालले ना एक बार खेळू ना.
आणि एक मल खेळून हे अंपायर आहेत, हे बुटके अंपायर आहेत.
हारणार आहे अंपायर. हे अंपायर बघा बार का कस करू लागलं अंपायर.
नंतर चालते ना रे मी.
का ते डीसी काय इकडे वळ. ते डीसी आहे, डीसी. ते डीसी, आम्ही M I.
R C B Chennai C S K C S K C S M I O देखो बात कर रहे हो सी एस के.
ते R C B M I.
त्यांची टीम हरणार आहे आज.
आरसीबी ची.
नहीं रे C S.
C S K.
Thank you, एक लाईक केल्याबद्दल धन्यवाद. आमच्या के आता बसले तर त्यांचा पाणी प्यायचा टाइम झालेला आहे.
हा, ब्रेक झालाय अडीच मिनिटाचा.
ब्रेक झाला अडीच मिनिटाचा.
दादा नंतर चालले रे मी.
थांबा अंपायर.
चल रे चल चल.
चला, चालू झाली, चालू झाली.
छोटा अंपायर, गडबड करू नका. मॅच चालू झाली, आपापली जागा घ्या. लाईव्हवर स्वागत आहे सर्वांचे. एक लाईक केल्याबद्दल धन्यवाद. माझा लाईव्ह कुठून दिसत आहे? तुम्ही लाईव्ह क्रिकेट पाहत आहात. आणि ते कंपनीचा एरिया असल्यामुळे इकडे आवाज जास्त आहे मशीनचा. चला, तो त्याच्या जागेवर गेलेला आहे. छोटा अंपायर त्याच्याजवळ आहे. अंपायरनं आज आंघोळ केलेली नाही. आंघोळ केली का? नाही. आज तीन का आंघोळ केली नाही बारकीनं. क्रिकेट काउंट स्टॉप झालेला आहे. चला चालू करा, मॅच चालू करा. प्रेक्षक बघत आहे तुमचा मॅच.
बॉलिंगवर आहेत फिल्डर. फिल्डरनी जागा घेतलेली आहे आणि आता छक्का मारण्याच्या तयारीत आहेत. ये घ्या छक्का. डायरेक्ट बाउंड्रीच्या बाहेर गेलेला आहे. डायरेक्ट बाउंड्रीच्या बाहेर गेलेला आहे. बाजूच्या कंपनीत बॉल जाऊन पडला आहे. चला लवकर लवकर.
तेरी कल्चर की है. एक अभी मेरे पर सब है, मेरे को रन निकालने हैं अभी. जाने.
हे आमचं काळा काळा का होत आहे? काय लाईव्ह आमचा काळा दिसतो का काय कोण बहुतेक आज. स्वागत आहे सर्वांचे लाईव्ह मध्ये.
शंभरी शंभरी.
शेंबडी आणि
हॅलो, हाय.
ही एक शेंबडी. छोटा अंपायर सध्या बसलेला आहे. आमचं काय माहित काळा व्हायले. Welcome, स्वागत आहे सर्वांचे. एक एक लाईक करून द्या आम्हाला. हाय फ्रेंड, स्वागत आहे सगळ्यांचे. टॅप टॅप करा, स्क्रीनला डबल टच करा आणि आम्हाला सपोर्ट करा. आमचे क्रिकेट चालू आहे इथं मैदानात, रोडवर खेळतात, त्यांना काम कमी आहे आज.
तर बॉल आणा ना यार सर.
Welcome, स्वागत आहे, thank you. Like तरी करून जा.
तर चार बॉल झाल्या.
आमचा बॉल हरवलेला आहे, सापडलेला आहे, आता पुन्हा तयारीत आहे. चला पोझिशन घ्या.
बाय बाय, मला
आउट झाल्यावर ना.
अय हा होय, त्या जागेवर होय होय होय, त्या जागेवर होय पटकनी.
बाय बाय बाय.
ए, सर, तुमची. सर, दोन मिनिट थांबा, एक
लास्ट बॉल.
आता एक लास्ट ओव्हर आहे, लास्ट बॉल आहे. चाल चालू करणं शेंबडी आहे.
ए सुका.
सुका बॉम्बेल.
ओव्हर संपली.
फोर तीन ना.
आता ओव्हर संपलेले आहे.
त्याला वीस रनचे तरी टार्गेट देतो मी.
आता वीस रन काढायचे आहे, टार्गेट आहे यांचं फक्त वीस रनाचं. तीन. आता तो छक्का मारण्याच्या तयारीत आहे बाउंड्रीच्या बाहेर आणि चौका. आणि आमच्या जाड्या माणसाला काय पळता येत नाही, आमचा माणूस जाड आहे.
चार रन.
एक बॉल घेऊन एक रन निघलेला आहे. <laughs> आमचे भाऊ कमी पळतात. भाऊच्या कंपनीत बॉल गेलेला आहे. बॉल आत गेला, आउट आहे तो.
आमचा आउट आहे, डायरेक्ट गेला मध्ये बॉल. आउट. अय तिला तिला दे. ती कॉमन आहे, तू खेळू दे. टाक बॉलिंग कर.
सुका.
तिला तिला एक बॉल खेळू दे, खेळू दे, खेळू दे.
हा खेळ. आता आमचा अंपायर खेळत आहे. अंपायर आंघोळ केलेली नाही. Welcome, स्वागत आहे. अंपायर आंघोळ केली नाही, अंपायर आउट होणार आहे.
मी विकेट घेतली.
या का वा का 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 यानं काय घेतलं? वा का का पप्पा का कप्पा.
पागल आहे का तुम्ही? अब शिक्षा मारतो.
तो सुक्का बोंबील.
किती नंबर आहे? कॉमन आहे ती.
आता का करता तो मी त्याला बोलतात नाही, तो तोत्रा बोलतोय.
खेळ बॉल खेळ, तिथून टाक बॉल.
चला लवकर लवकर लाईक करा. अरे वा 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 वा, एक रन निघलाय.
आउट झाला आता. होय, मागे परत.
हे नाही आणि जितकं
चला, पाच रन टार्गेट झाला. पाच रन.
आता आमचा आमचा तोतला गेलेला आहे. तोतला बॅटिंग करतोय. आता तो सिक्स मारण्याच्या तयारीत आहे. नाही तर माझ्या मोबाईलवरच मारशील. वा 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 वा, आउट आउट. बाहेरल्या कंपनीत गेला म्हणजे आउट झालेला आहे हा बी.
बाहेर बॉलच नाही आपला. आउट आउट का?
<laughs> सुका एका बॉल मध्येच बाहेर गेला आहे. <laughs>
आउट झाला.
सुका आउट झाला.
माझे किती आणलं का नाही व्हायचं?
वय जागेवर त्या त्या जागेवर होय, पोझिशन घे. तो आउट झालाय. आता आमचे जाडे मामा आलेले आहेत आणि आता ते सिक्स मारायच्या तयारीत आहे. हे बघा, सिक्स मारला त्यांनी. सुका सुका बोंबीलकडे आला आणि एक रन काढलेला आहे त्यांनी. एक रन काढलेला आहे त्यांनी धावत धावत. <laughs> मोठ्या भाऊने एक रन काढलेला आहे. छोटे पिले पिले कामातून गेले आज. <laughs> आता एक छक्का हलणार आहेत ते. ये घ्या. अरे अरे, त्या गाडीलाच लागलेला आहे बॉल. आता त्यांच्याकडे गाडी आली भरायला. आता सर जाणार गाडी भरायला. आता एक बॉल मारणार आहे ते जोऱ्यात.
Thank you, like केल्याबद्दल धन्यवाद. आम्हाला सपोर्ट करा. आमचा लाईव्ह व्हिडिओ कुठून दिसतोय सांगा. आउट झाले. नाही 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 नाही, आउट झाले, एका बॉलमध्ये गेले. Thank you दादा लाईक डन केल्याबद्दल.
लगातार दोन मॅच हारले.
इथं मॅच चालू आहे, मोठा मॅच चालू आहे. बसलो मॅच मध्ये खेळत. काय काम नाही आज तेवढं, म्हणलं चला लाईव्हवर बसावं म्हणलं मग.
हा, प्रीतम, लगातार मॅच हारले दोन.
हा, हे काय क्रिकेट खेळायलेत बारकाले कंपनीचे इथं, त्याच्यामुळे मी बी बसलो त्याच्याजवळ, म्हणलं मी लाईव्हवर येतो.
अरे बॉल टाका लवकर.
हे काय इकडे दिवसा भक्क दिसतच नाही क्लिअरिटी, पहा ना.
मामा, आम्ही दोन मॅच जिंकलो लगातार.
हा,
एम I लगातार दो मैच जीत चुकी है यहाँ पर.
<laughs> काय हसता हसता दहा पंधरा मिनिटं असे गेले. हसता हसता पंधरा मिनिटं झाले तर आमचे.
आम्ही दोनदा मॅच जिंकलो आहे. सीएसके हरली आहे, सीएसके हरली.
<laughs> मला बोलायचं कामच नाही, हे टाइमपास राहतो या पोरायचा.
मैं जडेजा बॉल डाल जा रहा हूँ.
काय तिकडे कंपनीचा बोर झालो, बसलो येऊन इकडं. मग मालक बसले तर वरती, काय नाही म्हणित मालक, कामच नाही काही कंपनीत, काय करणार आज लोडिंगच नाही आहे काही. Welcome, स्वागत आहे. अच्छा, नांदेडला चालले का? बरं बरं.
जायचे ना यार.
मग चाळीस पन्नास जण होते. अच्छा, गाडीत आहे का? वा वा. मग चाळीस पन्नासच्या एंट्री झाली. दो काय लाईकच करत नाही. जा म्हणा, काय प्रॉब्लेम नाही. मी राहतो थोडा वेळ. हा, मला काय काम नाही काय नाही, पंधरा वीस मिनिटं आपलं बसायचं थोडं.
अरे यार सीने असा
welcome, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईकच करत नाही तर पन्नास एक होते मगवा.
यार प्रीतम
चालू केला ते दोन तीन मिनिटानंतर एंट्री भडा भडा पन्नास जण मग खाली खाली आली.
नाही द्यायची असं म्हणणं. अरे नाही द्यायची असं म्हणणं.
हे क्रिकेटचा दांगडो चालू होता. Welcome, स्वागत आहे लाईव्हवर.
काढ बास नाही बीस नाही काढ.
आज सोमवार आहे, उपास आहे. म्हणलं स्वयंपाक होस तर मग काय करा, बसा म्हणलं लाईव्हवर थोडा वेळ.
काढ ते जलसा कर येणार आहे.
हे बघा,
हम्म
व्हिडिओ काढायचा.
हम्म मग काढू मग, आता नाही, आता लाईव्हवर आहे मी. मग नंतर म्हणलं लाईव्हवर बसलो बसलो हा. Welcome welcome, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. काय कोण आवाजच आहे सगळ्या कंपन्याचा, भडाल भडाल भडाल. मला घरात बसतो जाऊन. ऐ, काय रे, अरे अय पिंगळे पिंगळे,
फुगे ग फुगे
अरे बापरे, ब्रेडचा पुडा, अरे अरे ब्रेडचा पुडा, हा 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 दे मला, नेऊ
आता पिल्या ना. बस बस हा, बस बस.
दे अय, दे म्हणा दे.
नेऊ मला. अरे हे नको रे, मोबाईल नको ना. नेऊ का? नेऊ माझ्या घरी
ना नाही म्हणा.
नेतो.
नाही, तुला वाटून दे.
खा म्हणा, खा खा म्हणा बाय.
ते पोटली
हा माय मी मा कसं टरबूज खाती. हा
काय तुम्ही काय काय नाही.
कोणचं ते? पाचशे वीस चारशे चाळीस आहे माझ्याकडे बिल.
हा?
चारशे चाळीस आहे माझ्याकडे बिल.
याच्यावर काय आहे मग?
ते काय माहिती मला ऐकायचं, माझ्याकडे बिल आहे. ते काय काय बिल तू?
हिरवं बिल द्या, हिरवं.
Welcome, स्वागत आहे लाईव्हवर. काहीतरी मिस्टेक झाली असेल. नमस्कार, welcome, लाईव्हवर स्वागत आहे.
मला
हम्म हम्म
काका असं काय म्हणाली आंबा खायचा.
नमस्कार.
गोड आहे.
आणलाच का? आणलाच का आंबा? Welcome, स्वागत आहे.
अहो दोन तीन आहेत त्याच्यात काका, त्याच्यात अजून दोन एवढ्याले दोन्ही झाले त्याच्यात.
कोरडा काय असेच खाता तुम्ही?
लोकांना खाऊस तर
हो, नंतर नको रे, मला नाही खायचं.
कोपऱ्यावर येते.
हा म्हणलं कोण मारतात
गुड आफ्टर वाव
तोंड फाडून घेशील.
मेथीची भाजी करू.
कर ना. Welcome, स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
कांदी चटणी कर.
हम चालू है. हेलो, welcome, स्वागत है आपका हमारे लाइव पर. आराम कर रहे बैठे अभी.
कांदी
युवराज
सोडताना सोडताना
बोलो भाई.
वा ते काय मला द्या, मला द्या.
मेथी रे.
चाकून काप, अर्धा अर्धा काप, थोडे चांगलं, अर्धा अर्धा
भया भया दुखणं इकडं खाल्ला बरं का आता.
ए, जास्त खाऊ नका रे.
अर्धा अर्धा कापून द्या.
हे काय इथं केलंय?
यानं केलं या काळ्या.
अरे वडी काही.
वा वा, अजून एक फोड दे.
असं मारीन ना, दुखणं आलं ना. मी बराबरी करायला.
मला बी फळ नाही पाहिजे बरं.
शान्या ढोरावानी खाऊ राहिला.
ए यार, आंबे कमी खा रे.
थांबते मुक्त करून जातो.
पण तू तू खाते किती मोठा आहे त्याच्यात, किती मोठा आंबी.
मला मला.
काय
मला येऊ दे दुखणं आलं तर.
मग स्वयंपाकाचं काय होईल मग सकाळचं?
हम्म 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 हम्म.
काका कोण बसला कोपऱ्यात?
लाईव्ह.
हा. आणि पाठ चालू आहे होता आता.
लाईव्ह सुरू आहे.
नाही होय, जाऊ दे, बस झाला.
दोन
कोण कोण?
टिक टिक मध्ये.
तू समजा खाल्ला.